नवीन जे ग्रॅज्युएट्स आहेत आणि वयाची मर्यादा नसलेल्या अशा अशा ग्रॅज्युएट्ससाठी ज्यांना जॉबची गरज आहे, अशा अशा मुलांसाठी किंवा अशा व्यक्तींसाठी अतिशय चांगली संधी एस बी आयने उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये असोसिएट, तुमच्या अनुभवाची अजिबात काही गरज नाही, म्हणजे अगदी fresher, zero to one years experience असलेले उमेदवारसुद्धा याच्यामध्ये अप्लाय करू शकतात आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. पगार साधारण अठरा ते वीस हजारापासून सुरू होऊन तो त्या रोलनुसार वाढत जाईल चाळीस पंचवीस हजार प्रति महिना इथपर्यंत. हे सगळं बघायच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. सध्याची परिस्थिती अशी आहे की जॉब मिळवण्यासाठी आपलं घर, आपलं गाव किंवा आपलं कुटुंब सोडून बाहेर पडण्याची अतिशय निकडीची गरज आहे, कारण स्पर्धा खूप वाढलेली आहे आणि त्यामुळे आपण जेवढ्या लवकर कोणत्या तरी ठिकाणी जॉब सुरू करू, नोकरी सुरू करू तेवढं चांगलं. त्याबद्दल त्याबद्दल त्यामुळे ही जी अपॉर्च्युनिटी आहे S B I card, S B I कार्डची जी opportunity, S B I card obviously S B I भारतातली स अग्रगण्य अशी बँक आहे, त्यांची क्रेडिट कार्डचं जे डिव्हिजन आहे त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ही तुमच्या लिंक तुमच्याबरोबर शेअर करेन मी. स एकशे सत्तर ओपन जॉब्स त्यांना दिसत आहेत, त्याच्यामध्ये आपण एकशे सत्तर जॉब्स टोटल आहेत. तर त्याच्यामध्ये आपण जर असोसिएट सर्च केले, असोसिएट म्हणजे जे सुरुवाती एंट्री लेवल जॉब असतात, zero to one year one year एक्सपिरियन्सवाले, ते जर आपण पाहिले तर बघा underwriting associate, underwriting and associate Falcon, associate V K Y C support अशा प्रकारच्या opportunity, associate dedupe underwriting, associate pre pre decisioning अशा प्रकारचे अनुभव जे आहेत, अशा प्रकारच्या रोल्स आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं V K Y C support उदाहरणार्थ, मी जेव्हा क्लिक करतो तेव्हा त्याच्यावर डिटेल्स सगळे दिलेले आहेत. जॉब डिस्क्रिप्शन त्यांनी दिलेलं आहे, role purpose, allocated video K Y C cases जे आहेत त्याचे प्रोडक्शन, डिलिव्हरी आणि ॲक्युरसी आपण चेक करायचे आहे. त्याच्यामध्ये direct dealing with potential and existing customers over video call पण त्याच्यामध्ये आहे. Timely execution of V K Y C and manage the aging inventory, diligent execution decisioning to ensure strict adherence to the policy guidelines आणि driving process initiatives and improvement ideas within the K Y C process. He role accountability त्यांनी दिलेली आहे. मेजर ऑफ सक्सेस, तुमचा परफॉर्मन्स कसा मेजर केला जाईल, productivity and accuracy percentage, T A T, turn around time, data management T A T etcetera, number of process automation improvement opportunity identified. Technical skills तुम्हाला एक्सेल एक्सेलमध्ये काम करता आलं पाहिजे आणि जे basic K Y C regulatory compliance framework आहे याचं तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे. क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएट इन एनी डिसिप्लिन चालेल. Competencies critical for the role, process orientation, verbal and written communication, detail orientation, analytical ability, हे अशा अशा प्रकारचे हे जे रिक्वायरमेंट आहे ते आपल्यासमोर आलेली आहे. असोसिएट ई के वाय सी सपोर्टमध्ये अप्लाय करायचं असेल तर आपण अप्लाय नाव जेव्हा करतो तेव्हा ईमेल I D द्यायचा. ईमेल I D दिल्यानंतर तुम्हाला "I agree with terms and conditions" लिहिल्यानंतर पुढची सगळी प्रोसेस तुम्हाला सांगितली जाईल. त्याचबरोबर हे हे होतं असोसिएट ई के वाय सी सपोर्टचं. दुसरं जर आपण उदाहरण बघायचं झालं, associate underwriting for example, associate underwriting जेव्हा आपण क्लिक करतो, सेम प्रोसेस. रोलचा पर्पज असा आहे की मॅन्युअल क्रेडिट डिसिजन जे आहे असाइन्ड ॲप्लिकेशनची, ती आपल्याला अक्युरेट परफॉर्म करायची आहे. आणि हे सगळं करत असताना एस बी आय कार्डचे जे गाईडलाईन्स आहेत क्रेडिट कार्ड ॲक्सेप्टन्सचे किंवा ई के वाय सीचे, ते सगळे आपल्याला फॉलो करायचे आहेत. Measure of success, decisioning accuracy percentage, daily productivity targets, process adherence to the as per the M O U, graduation कोणत्या प्रकारचं क्वालिफिकेशन चालेल, ग्रॅज्युएशन चालेल आणि ॲप्लिकेशन करण्याची प्रोसेस पण सेम आहे. Detail orientation, process orientation, verbal and written communication, analytical ability या कॉम्पिटन्सीज हे गुण तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं, डिड्यूप अंडररायटिंगचा आपण जर विचार केला, असोसिएट हा जो रोल आहे त्याचा, त्याच्यामध्ये तुमच्या अकाउंट तुमचं जे पर्पज जो आहे मॅन्युअल क्रेडिट क्रेडिट डिसिजनिंग जे आहे ॲप्लिकेशनचं, ते तुम्हाला म्हणजे जेव्हा एखादा उमेदवार किंवा चुकून किंवा जाणून बुजून डुप्लिकेट ॲप्लिकेशन्स पाठवतात, ते ते do duplication आपल्याला जो डेटाबेस दिला जाईल एस बी आय कार्डकडून, त्याच्यामध्ये डी डुप्लिकेशन करायचं, म्हणजे डुप्लिकेट ॲप्लिकेशन जे आहेत ते बाजूला काढून त्यातले जे कंपनीच्या नॉर्म्सनुसार जे डुप्लिकेशनमध्ये लेटेस्ट असेल किंवा रिसेंट असतील ते ठेवून बाकीचे काढून टाकायचे. याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स तुम्हाला एस बी आय कार्ड सांगेल. पण याचा रोल असा आहे की डुप्लिकेट ॲप्लिकेशन्स आयडेंटिफाय करून त्यांना नलिफाय करणं. याच्या measure of success, accuracy, F T, N F T, productivity, voice of customer, no adverse observations in internal external audits, process adherence to the M O U, technical skills, uh, orig- origination, knowledge of origination process and tools, understanding of credit policy network, graduation कोणत्याही डिसिप्लिनमधला चालेल, competencies, detail orientation, process orientation, analytical ability, verbal and written communication. Apply करण्याची पण सेम प्रोसेस आहे. अप्लाय नाव केल्यानंतर तुम्हाला ईमेल I D विचारला जाईल आणि ईमेल I D विचारल्यानंतर मग पुढची प्रोसेस जी आहे तुम्हाला ओ टी पी येऊ शकेल आणि त्या ओ टी पी तुम्ही फिल इन केल्यानंतर पुढची पुढची जे तुमचा डे डिटेल्स आहेत, अकॅडमिक क्वालिफिकेशन वगैरे असेल, ते सगळं तिकडे सबमिट करावं लागेल. अशा प्रकारे हे ह्या ज्या झिरो टू वन असोसिएट जो रोल आहे तो झिरो टू वन एक्सपिरियन्स असल्या असल्यासाठी आहे. ग्रॅज्युएशन कोणत्याही डिसिप्लिनमध्ये असल्यास चालेल. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आपल्याला इथे पाहायचा आहे. ही चौथी जी रोल आहे असोसिएट चेक फाल्कन, याच्यामध्ये to ensure timely and accurate fraud alert decisioning to prevent and detect frauds, ensure adherence to the regulatory compliance and deliver appropriate customer experience. याच्यामध्ये रोल अकाउंटेबिलिटी तुम्हाला दिली जाईल. ॲप्लिकेशन ट्रान्झॅ ट्रान्झॅक्शन जे आहे ते आपल्याला त्याचा पॅटर्न ॲनालाइज करून फ्रॉड्स आणि अनएक्सपेक्टेड किंवा कधीही अनपेक्षित अशा ज्या ॲप्लिकेशन ट्रॅक असतात किंवा अनपेक्षित घटना असतात त्या जज आयडेंटिफाय करून त्याच्याबद्दलचे जजमेंट आणि डिसिजन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये अप्रूव्ह करायचं का डिक्लाइन करायचं ट्रान्झॅक्शन किंवा ॲप्लिकेशन, याचं तुम्हाला काम करायला लागेल. बेसिकली रिलेटेड टू फ्रॉड्स आहे. याच्यामध्ये टेक्नॉलॉजीचा मदत तुम्हाला खूप होईल. Technical skill sets, basic knowledge of fraud management, application sourcing on and transaction processing systems and K P I, experience of documenting case facts, qualification, graduation in any discipline from a reputed and recognized university and institute. याच्यामध्ये हा जो रोल आहे त्याचा त्याला सगळ्यात जास्त पगार असण्याची शक्यता आहे. असोसिएट फाल्कन, त्यानंतर असोसिएट अंडर रायटिंग आणि त्यानंतर associate E V K Y C support. तर ॲप्लिकेशन करण्याची प्रोसेस सेम आहे. अप्लाय नाव केल्यानंतर तुम्हाला ईमेल I D विचारला जाईल आणि मग ईमेल I D विचारल्यानंतर ओ टी पी आल्यानंतर तुम्ही पुढची सगळी प्रोसेस जी आहे ती कंप्लीट करू शकाल. तर अशा प्रकारे एस बी आय कार्डमध्ये हे जे अपॉर्च्युनिटीज आहे त्याला अवश्य तुम्ही तुम्ही जर पाहिलं वीस तारखेला ही ॲप्लिकेशन पोस्ट झालेली आहे, अठरा तारखेला या सतरा तारखेला. त्यामुळे जेवढे एक स्पेसिफिक ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट केल्यानंतर एस बी आय कार्ड या हे जे अपॉर्च्युनिटीज आहेत त्या क्लोज करत असेल. त्यामुळे शेवटच्या क्षणाची वाट न पाहता जेव्हा आपल्याला इन्फॉर्मेशन मिळते तेव्हा लगेच अप्लाय करा, जेणेकरून या संधीचा तुम्हाला फायदा घेता येईल. आणि एस बी आय क्रेडिट कार्डमध्ये जर तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली तर ऑब्व्हियसली बी एफ एस आय सेक्टरमध्ये तुमचं जर तुमचा ग्रोथ ग्रोथचे प्रॉस्पेक्ट जे आहेत ते शंभर टक्के वाढतात. त्याचा अवश्य फायदा घ्या. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही व्हिडिओ पा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही जी अपॉर्च्युनिटी आहे बेसिकली ती कोणत्याही ग्रॅज्युएटसाठी कोणत्याही वयोमर्यादा नसलेली आणि एक्सपिरियन्स नसला तरी चालेल अशा प्रकारची असल्यामुळे तुम्हाला स्वतः किंवा तुमच्या शेजारी पाजारी, सिनियर ज्युनियर, मित्रमंडळी, समाज, परिवार, ज्या कोणाला याचा फायदा उचलता येईल त्या सर्वांशी शेअर करा, जेणेकरून त्यांना त्याचा फायदा उचलता येईल. धन्यवाद.